हरितालिका हे व्रत भारतभरात केले जाते. पार्वतीसारखा आपल्याला चांगला नवरा मिळावा म्हणून अनेक ठिकाणी कुमारिका हे व्रत करतात. हे व्रत भाद्रपद शुद्ध तृतीयेला केले जाते. या दिवशी उपास करून गौरी आणि तिची सखी यांच्या मातीच्या मूर्तींची पूजा केली जाते. महाराष्ट्रात या व्रताला विशेष महत्त्व आहे. गणपतीच्या आधी म्हणजेच तृतीयेला हे व्रत केले जाते. हरितालिका तृतीया या दिवशी स्वर्ण गौरी व्रत करण्याची परंपरा प्रचलित आहे. पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजून वीस मिनिटांनी भाद्रपद शुद्ध तृतीया सुरू होत आहे. तर नऊ शून्य सहा एक दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजता भाद्रपद शुद्ध तृतीया समाप्त होत आहे. भारतीय पंचांग पद्धतीनुसार सूर्योदयाची तिथी मानण्याची प्राचीन परंपरा प्रचलित असल्यामुळे नऊ शून्य सहा एक रोजी सकाळी हरितालिका पूजन करावे असे सांगितले जात आहे. हरितालिका व्रतासाठी काय तयारी करावी, कोणते साहित्य घ्यावे, हरितालिका व्रत कसे करावे, हरितालिका व्रताचा सोपा विधी, व्रतकथा जाणून घेऊया. हरितालिका व्रत पूजा साहित्य: हळद, कुंकू, गुलाल, रांगोळी, तांब्या, ताम्हण, पळी, भांडे, आट, गंध, अक्षता, बुक्का, फुले, तुळशी, दुर्वा, उदबत्ती, कापूर, निरांजन, विड्याची पाने बारा, कापसाची वस्त्रे, जानवे, सुपाऱ्या बारा, फळे, नारळ दोन, गूळ, खोबरे, बांगड्याने फणी, गळेसरी, पंचामृत साहित्य, दूध, दही, तूप, मध, साखर, पाच खारका, पाच बदाम. सौभाग्यवानाचे साहित्य: तांदूळ, एक नारळ, एक फळ, एक सुपली, आरसा, फणी, हिरव्या बांगड्या चार, हळद, कुंकू डब्या दोन, सुटी नाणी पाच रुपयांची, सौभाग्यवान देणे शक्य नसल्यास यथाशक्ती रुपयांमध्ये दक्षिणा द्यावी. हरतालिके पूजेतील पत्री: एक अशोकाची पाने, दोन आवळीची पाने, तीन दुर्वाकुल पत्रे, चार कणेरीची पाने, पाच कदंबाची पाने, सहा सात धोत्र्याची पाने, आठ आघाड्याची पाने, नऊ सर्व प्रकारची पत्री, दहा बेलाची पाने. हरतालिके पूजेतील फुले: एक चाफ्याची फुले, दोन केवडा, तीन कणेरीची फुले, चार बकुळीची फुले, पाच धोतऱ्याची फुले, सहा कमळाची फुले, सात शेवंतीची फुले, आठ जास्वंदीची फुले, नऊ मोगऱ्याची फुले, दहा अशोकाची फुले.
अथ हरितालिका व्रत पूजा प्रारंभ. प्रथम आपल्या इष्ट देवतांना हळद कुंकू वाहून विडा ठेवावा. विड्याची पाने दोन, त्यावर एक नाणे व एक सुपारी ठेवून देवाला नमस्कार करावा. गुरुजींना व वडील मंडळींना नमस्कार करून आसनावर बसावे. नंतर चौरंगावर अक्षता ठेवून त्यावर हरतालिकेच्या दोन मूर्ती ठेवून वाळूचे शिवलिंग तयार करावे. अन्यथा हरितालिका मूर्तींसोबत आणलेले शिवलिंग समोर ठेवावे. घरातील देवांसमोर विडा ठेवून अक्षता व हळद कुंकू वाहून नमस्कार करून प्रार्थना करावी. घरातील वडीलधाऱ्या मंडळींना नमस्कार करून पूजेचा प्रारंभ करावा. सुरुवातीला काही तांदूळ घेऊन त्यावर सुपारी ठेवावी आणि गणपती म्हणून त्याचे आवाहन करून पंचोपचार पूजा करावी. चौरंग किंवा पाट मांडून केळीच्या खांबांनी चारही बाजू सुशोभित कराव्यात. सुशोभित केलेल्या या चौरंगावर पार्वती आणि शंकराची स्थापना करून त्याची षोडशोपचारे पूजा करावी. हरितालिका पूजा करताना सखे पार्वती, तुला जसा इच्छित वर मिळाला तसा आम्हाला मिळू दे, अखंड सौभाग्य लाभू दे, अशी प्रार्थना करावी. धूप, दीप आणि नैवेद्य दाखवून वेगवेगळ्या प्रकारची पत्री, फुले वाहावीत. पूजा करत असताना उमामहेश्वराचे ध्यान करावे. पूजा झाल्यावर झाल्यावर माता पार्वती आणि महादेव यांना मनोभावे नमस्कार करावा. आरती करावी आणि प्रसादाचे वाटप करावे. हरितालिका उत्तर पूजा किंवा व्रताची सांगता. हरितालिका व्रतामध्ये दुसऱ्या दिवशी पहाटे उत्तर पूजा करावी. आचमन करून पंचोपचाराने पूजा करावी. दहीभाताचा नैवेद्य दाखवून मग आरती करावी आणि अक्षता वाहाव्या. यानंतर देवतांचे विसर्जन करावे. हरितालिकेचे पारणे उत्तर पूजेच्या दिवशी करतात.